नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शैवाले आणि कवके यामधील फरक पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया शैवाले आणि कवके यामधील फरक. शैवालेमधील मुद्दा क्रमांक एक, शैवाले स्वयंपोषी असतात, म्हणजेच शैवाले स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. Algae are autotrophic. कवकामधील मुद्दा क्रमांक एक, कवके परपोषी असतात, म्हणजेच कवके स्वतःचे अन्न स्वतः तयार करत नाहीत, तर कवके आपले अन्न मृत व कुजलेल्या अन्नापासून मिळवतात, म्हणून त्यांना मृतोपजीवी असे म्हणतात. Fungi are heterotrophic. शैवालेमधील मुद्दा क्रमांक दोन, सामान्यपणे शैवाले जलीय असतात, म्हणजेच शैवाले पाण्यामध्ये आढळतात. Generally algae are aquatic. कवकेमधील मुद्दा क्रमांक दोन, सामान्यपणे कवके जमिनीवर असतात, म्हणजेच कवके हवेत किंवा जमिनीवर आढळतात. Generally fungi are terrestrial. शैवालेमधील मुद्दा क्रमांक तीन, शैवालामध्ये हरितद्रव्य असते. Chlorophyll is found in algae. कवकामधील मुद्दा क्रमांक तीन, कवकामध्ये हरितद्रव्य नसते. Chlorophyll is not found in fungi. शैवालामधील मुद्दा क्रमांक चार, शैवालामध्ये प्रकाशसंश्लेषणाची क्रिया घडून येते. Photosynthesis process occurs in algae. कवकामधील मुद्दा क्रमांक चार, कवकामध्ये प्रकाशसंश्लेषणाची क्रिया घडून येत नाही. Photosynthesis process is not occurs in fungi. शैवालेमधील मुद्दा क्रमांक पाच, शैवालांची पेशीभित्तिका सेल्युलोजपासून बनलेली असते. The cell wall of algae is made up of cellulose. कवकामधील मुद्दा क्रमांक पाच, कवकांची पेशीभित्तिका कायटिन या शर्करेपासून बनलेली असते. Cell wall of fungi is made up of chitin. शैवालेमधील मुद्दा क्रमांक सहा, शैवालांचे प्रजनन विभाजनाने होते.
Algae reproduce by fission or fragmentation. कवकामधील मुद्दा क्रमांक सहा, कवकांचे प्रजनन बीजाणूमार्फत होते. Fungi reproduce by spore formation. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, thank you very much. मित्रांनो, एन डबल एम एस परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.